संत चोखोबराय पुण्यतिथी महोत्सव आणि त्यामधील दुसऱ्या दिवसाची सेवा आमचे हरिभक्तपरायण प्रकाश महाराज साठे यांनी सुंदर केलेली आहेत. आपल्या आश्रमाचा नियम आहे की kirtan संपल्यानंतर कोणाचं वर्णन करायचं नाही आहे. ही गुरुजींची आमच्या शिकवण आहे. एवढं सुंदर kirtan केल्यानंतर परत आयोजकांना त्यांचं वर्णन करायचं नाही. आजचे सकाळचे जे अन्नदाते होते सुरा, नारायणखेड, वाकी, धोत्रा आणि नंदाई, पिंपरी आंधळे, डो डोढरा, अंढेरा, बायगाव आणि अंचरवाडी या गावातून सकाळी काही चपात्या आल्या आणि संध्याकाळी काही चपात्या आल्या. उद्या सकाळी ठीक ठरल्यानुसार कार्यक्रम होतील. सकाळी ज्ञानेश्वरी पारायण होईल, काकडा होईल आणि बरोबर दहा ते बारा हरिभक्तपरायण संगीत अलंकार आमचे रवींद्र महाराज पवार गुरुजी, कुठे आहे गुरुजी? उद्या गुरुजींचं kirtan होणार आहेत. मी त्यांच्याकडे दोन राग शिकलेलो आहे बरं, बरोबर आहे का नाही? म्हणून दरवर्षी मला वाटतं आपला सप्ताह जेव्हापासून सुरू झालाय तेव्हापासून गुरुजी गायनाची सेवा करायला येतात. म्हणून सकाळच्या कीर्तनाची सेवा त्यांची उद्या आहे. आणि उद्या बरोबर दुपारी दोन ते चार, साडेचार या वेळेमध्ये श्रीमद भागवत कथा होणार आहेत. आणि सायंकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये विनोदाचार्य ज्ञानेश्वर महाराज पठाडे कर्जतकर यांचं सुंदर असं kirtan होणार आहे. आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आम्ही जेवढे काही तरुण कीर्तनकार आहोत, जेवढे काही गायक आहोत, वादक आहोत, कोणतीही अडचण आम्हाला कधीही प्रवासात आली, कधी जरी आली तरी आमचे मनमाड नांदगावचे लोकप्रिय आमदार आमचे सुहास अण्णा कांदे यांचे पुतणे आमचे धनंजय भाऊ हेही कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आहेत. ते म्हणजे आजच मदत करतात असं नाही बरं बाबा, ज्याही वेळेस कोणताही महाराज कोणाचा ॲक्सिडेंट हो, कोणत्या काही जरी झालं, कोणाला काही अपघात झाला, काही जरी झालं तर त्यांना फोन केला की रात्री बारा वाजता सुद्धा वारकऱ्यांच्या सेवेमध्ये उभं राहणार हे कुटुंब आहे. मनमाडला पाठीमागं खूप मोठा कार्यक्रम केला. आपले तुकाराम बाबा जेऊरकर यांचे शिष्य आहे ते, तेही आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आहात. तुम्हीही बहुसंख्येने आलेले आहात. उद्याही आता इथं आजच जागा फुल झाली. यांनी मला सांगितलं इंदुरीकरांचं kirtan ठेवावं कुठं, हा मोठा प्रश्न आहे. तो बाबा येरीही मंडपात नसतोच, हा मोठा प्रश्न आहे. बाबांचं kirtan एक तर पाठीमागं आपल्याला पाच एकरामध्ये ठेवावं लागेल, कारण इथं लोक बसतीलच कसे. तुम्ही येता, या कार्यक्रमाला शोभा येते. म्हणून दररोज अशाच वेळेस आज आमचे पाटणकर बाबांचे गुरुबंधू म्हणजे जनार्दन बाबा पाटणकर बाबा आणि आमचे परमेश्वर महाराज सोजे हे सुद्धा आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आहेत. आमचे ढाकणे महाराज आहेत. आपल्या दादांचं काय नाव? रघुनंदन आहेत. आमचा राम आहेत. सर्वच मंडळी आहेत. बसा बसा, ऐ माया, थांबा थांबा थांबा, त्यांना गेटच्या बाहेर जाऊ देऊ नका. बसा बसा तिथं थांबा, पोरं बसा की दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. म्हणून सर्वांना विनंती आहे, संध्याकाळी सात वाजता चिखली बस स्टँडहून गाडी आहे आणि kirtan संपल्यानंतर जाण्याची सुद्धा सेवा डेपोनं आपली केलेली आहे. आता एका गाडीनं आपलं भागणार नाहीये, उद्या त्यांना तीन गाड्या सांगू. उद्याही सुद्धा गाड्या आहेत, म्हणून येणारे जेवढे काही मंडळी आहेत त्यांना प्रायव्हेट गाडी करायची गरज नाहीये. सरकारी गाडी जनता बस, हात दाखवलं की गाडी थांबते. अजून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपल्या तालुक्याचे माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे हेही सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. थोडा त्यांना उशीर झाला, मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही दहा वाजता या, पण थोडा आता इथला नियम असा आहे, इथं राजा बोले दल हाले, आणि वेळेतच झालं पाहिजे सगळ्या गोष्टी, कारण की सकाळीही कार्यक्रम असतात. आले का भाऊ? दोन मिनिटात पोहोचताय ते. नाही थांबायचं नाही, नाही इथं आलेले पण असू द्या, ते आता तिथून देव बी आले तर ते म्हणतील त्यांना थांबा. असो, पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. सर्व टाळकरी गुणीजन महाराज मंडळी, हे बघा महाराजांनी सांगितलं मला सर्वांचे नावं घ्यायची इच्छा, म्हणजे माझा स्वभावच नाही तो काय करू, पण त्यांनी एक सांगितलं कोणाचे नावं घेत नाही पण माघारी कोणाची निंदा करत नाही. बरं, हा माझा स्वभाव आहे. माझ्या गुरुजीनंच मला सांगितलं की कधीच दुसऱ्याचं उणं पाहायचं नाहीये. आणि प्रत्येकाचा स्वभाव ठरलेलो आहे. काही लोक गोडच बोलतात फक्त, पण मागं काड्या करतात. मी एवढा व्यापलेला मनुष्य की मला माझ्यासाठीच वेळ नाही तर लोकांसाठी वेळ कुठं काढायचा, बरोबर आहे का? म्हणून सर्वच मंडळी तुम्ही येता, या कार्यक्रमाची शोभा वाढती. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. उद्या ठरल्याप्रमाणे सर्व कार्यक्रम होतील. उद्या सकाळच्या ज्या चपात्या आहे, धनंजय दादा, आमची एक परंपरा आहे, आम्ही प्रत्येक गावाहून चपात्या आणतो. चपात्या आणण्याचंही दुसरं कारण नाही आहे, आपण इथंही गहू दळू शकतो, इथंही चपात्या करणार. आता आचारीच लावलेला आहे म्हणल्यानंतर महिला चपात्याही करतील, पण चपात्या आणण्याच्या मागचा दृष्टिकोन असा आहे, ज्या गावची चपाती येते त्या गावातल्या लोकांना आश्रमाविषयी आपुलकी निर्माण होती. ते नुसते चपात्याला येत नाहीये, ते लोक गाडीही घेऊन येतात. आणि विशेष आहे ना, आम्हाला मागच्या वर्षी सत्तर गावं होते, यावर्षी दोनशे गावं म्हणजे ऐंशी गावं वेटिंगवर आहे. लोकांना पाचशे रुपये मागितले तर लोक पाचशे रुपये देत नाही. लोकांना गहू मागितले तर तसं मी मागतच नाही बरं धनंजय दादा, मी नारदाच्या गादीवर आहे, मागतो फक्त कीर्तनाची. <laughs> मग ते इथून तीन किलोमीटर जरी kirtan असलं त्यांना सुट्टी. आणि मला माझ्यावर विश्वास आहे ना, ज्याचा त्याला ज्याच्या त्याच्यावर विश्वास आहे. मला माहित आहे मी किती जरी पैसा घेतला तरी त्या पैशातले ऐंशी टक्के हे मी देवासाठी खर्च करतो महाराज. किती? ऐंशी टक्के. हे कोणाला सांगायची गरज नाही. मागच्या वर्षी तर एवढी अफवा झाली बाबा, हे बावळट पुढारी येऊन गेले, हे बावळटच ना ते. कोणी म्हणे वीस लाख देतो, कोणी म्हणे पंधरा लाख देतो. ज्यांनी ज्यांनी आकडे पुकारले त्यांचे नावं सांगतो मी, त्यातल्या एकाही हलकटाने एक रुपया दिलेला नाही. चोखोबराच्या मंदिरासमोर आहे मी. आणि लोकांना असं वाटलं की महाराजांना मागच्या वर्षी सप्त्याचे दहा कोटी कमवले. अरे बावळ्या, दहा कोटीवर शून्य किती असतात कळतात का तुम्हाला? असं नाही बोललं पाहिजे. आपल्या माणसाविषयी बोलत असताना विचारपूर्वक. अहो सप्ताह संपल्यानंतर मी दागिने ठेवले, दिवाळीच्या वेळेस अगोदर दागिने सोडले, ह्या बाबाचे पाच दिलेच नाही. <laughs> बरोबर आहे का नाही? असे लय लोकायचे आणि मागायची हिंमत नाही. <laughs> बरोबर आहे का नाही? नाही आता मागितल्यावर आता परत सहा महिने लांबतील. बरोबर आहे का नाही? म्हणून हे बघा, सप्ताह हा पैसे कमवण्यासाठी नाहीये. जे म्हणतात पुरुषोत्तम महाराजांनी एवढे पैसे कमवले, त्यांनी आरशासमोर जा आणि त्यांनी विचार करा त्या दहा कोटी तुमचे किती आहे, तुम्हाला उत्तर भेटल्याशिवाय राहणार नाहीये. बरोबर आहे का नाही? एखाद्यानं सांगाव की पुरुषोत्तम महाराजांना पावती फाडली, मला दहा हजार मागितले, वीस हजार मागितले. अजून महत्वाचं आहे, आज अन्नदानासाठी आमचे माऊली मेडिकलचे माऊली दादा आणि विशेष आहे बरं धनंजय भाऊ, आमचा रशीद म्हणून एक मुस्लिम समाजाचा आहे. मागच्याही वर्षी त्याने पंक्तीसाठी पैसे दिले होते आणि याही वर्षी त्यानं म्हणे बाबा मी किती देऊ, म्हणलं तू जेवढे रेतीचे खाल्ले त्यातले किती द्यायची इच्छा आहे सांग. बरोबर आहे का नाही? रेतीचा धंदा आहे त्याचा. तो म्हणे बाबा तुम्ही सांगा. हे बघा, मुस्लिम समाजाच्या माणसाला सुद्धा अन्नदान करायची इच्छा होती. ही माझी पुण्याई नाहीये, ही माझ्या चोखोबरायची पुण्याई आहे. बरोबर आहे का नाही? चोखोबरायच्या कृपेमुळं हा कार्यक्रम चालतो. तुम्ही फक्त प्रत्येकानं धनानंच मदत करावं असं नाहीये, प्रत्येकानं तनानं सुद्धा मदत केली पाहिजे. कारण एवढे लोक येतात जेवायला, यांचा आज दुसऱ्या दिवशी जर मंडप पूर्ण झालाय तर आता उद्यापासून किती लोक येतील, भरपूर महात्मे मंडळी येणार आहेत. आणि शेवटच्या दिवशी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा येणार आहे. सकाळी अकरा वाजताची त्यांनी वेळ दिलेली आहे. मागच्या वर्षी असंच व्हायचं धनंजय दादा, लोक म्हणे मुख्यमंत्री कुठे येत असतो का? अरे मी म्हणायचं येतो रे, बाकीच्या ह्याला जाऊ द्या, माझ्या भावाला वाटायचं येड आहे असं वाटायचंच ना. सोपान म्हणायचं कुठं होत असतं, अरे म्हणलं सोपान थांब, मला माझ्या प्रारब्धावर विश्वास आहे. बरोबर आहे का नाही? आणि माझ्या चोखोबरावर विश्वास आहे. आणि चोखोबराच्या कृपेमुळे मागच्या वर्षी अहो महाराज मुख्यमंत्री झाल्यानंतर जिल्ह्यात कोणत्या खासदाराकडून नाही, कोणत्या आमदाराकडून नाही, पहिल्यांदा आपल्या एका छोट्या गावात आले. हे उपकार माझ्या चोखोबरायचे आहे. बरोबर आहे का नाही? आणि याही वर्षी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब बरोबर एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता ते आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी येणार आहेत. म्हणून आपल्याला सर्वांना तयारी करायची. मागच्या वर्षी मुख्यमंत्री आले, किती धावपळ झाली, बरोबर आहे का नाही? पण मुलं खूप काम करतात बरं. सर्वच महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असतील, सांगायचं काम पडत नाही. अकोल्याहून मंडळी आलेले, अमरावतीहून स्वयंसेवक, त्यांना म्हणलं अहो तुम्ही डिझेलचे पैसे घ्या, त्यातल्या एका गावचे सेवेकरी मी गेल्यानंतर बाबा मला म्हणू लागले तुमच्याकडून जर आम्ही डिझेलचे पैसे घेतले म्हणे महाराज तर आम्हाला पाप लागल म्हणे.
म्हणून एवढे तुम्ही लोक सहकार्य करता. हे बघा, सगळ्याच गोष्टी पैशानं होत नाहीये आणि कोणतीही गोष्ट एकट्या माणसाकडून होत नाहीये. तुम्ही सर्व इथं आहात, तुम्ही सर्व सेवा करतात म्हणून हा सप्ताह होतो. म्हणून सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. दोन दिवस झाले, अजून सहा दिवस आपले शिल्लक आहेत. आपण अशीच उपस्थिती ठेवा. काम सगळ्यांनाच आहे. तुम्हाला काय काम आहे महाराज? तुम्ही सोयाबीन पेरता, तुम्हाला अकरा पोते सोयाबीन होती. माझा विचार करा, तुम्ही आठ kirtan असतात आठ दिवसातले, आठ दोन्ही सोळा, कधी कधी मधा मधात तिसरं बी होतं, बरोबर आहे का नाही? फक्त बेरीज नका करू, बरोबर आहे का नाही? बेरीज करू नका. भाषण करायचं नाहीये आणि लांबवायचं नाहीये. पण आपले राहुल भाऊ येत आहेत आणि आले, भाऊ पण आले. दोनच मिनिटं झाले आता ते आले, दोन मिनिटं फक्त ते शुभेच्छा देतील. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. उद्या बरोबर सर्व कार्यक्रम टायमावर होतील. सर्वांनी कथेलाही या. सुंदर अशी संगीत कथा आहे, दृश्यासहित आहे आणि लाईव्ह चालू आहे, म्हणून प्रत्येकाने कथेलाही या, कीर्तनालाही या आणि भोजनाला सुद्धा या. उद्या सकाळचे चपात्याचे गाव सेलोडी, धोत्रा, मंगरुळ नवघरे, आमखेड, मायखेड, लव्हाळ आणि मोहखेड हे सकाळी चपात्या देतील. आणि संध्याकाळी दहेगाव, महिमळ, करतवाडी, करंखेड आणि मातंगखेड आणि टाकरखेड ह्या गावाच्या चपात्या होणार आहे. ही मंडळी सर्व चपात्या आणायला जायचं काम नाही, घेऊन येतात, म्हणून त्यांच्याही चरणी मी माझा माथा ठेवतो. आणि आपल्या सर्वांचे लाडके, आम्हा सर्वच महाराज मंडळीवर प्रेम करणारे आमचे चिखली तालुक्याचे माजी आमदार आमचे राहुल भाऊ बोंद्रे हेही कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आले. भाऊ, लोक तुमच्यासाठीच बसलेले, लवकर जसं पळा, चला चला, बरोबर आहे का नाही? फक्त दोन मिनिटं भाऊ कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील आणि आपला कार्यक्रम समाप्त होईल. या भाऊ.